दरदिवशी आता पंचवीस वर्षाकडे होत आहे. गेली सतरा वर्ष उज्ज्वल केसकर आपला परिसर, तरंगिणी सांस्कृतिक प्रतिष्ठान आणि पंडित शौनक अभिषेकी यांच्या माध्यमातून पंडित जितेंद्र अभिषेकी महोत्सव हा सुवर्णरीते पार पडतोय. आपला परिसर हे एक नाव नाही, तर हा एक विचार आहे. जनहितासाठी कायम सोबत खंबीरपणे उभी राहणारी संस्था.
ठीक आहे.
एकोणीसावं वर्ष आहे पंडित जितेंद्र महोत्सवाचं.
हो हो होय
काय सांगाल आणि आज तुम्ही सादर पण करता
होय. अभिषेकी बुवा माझे गुरु, त्यामुळे त्यांच्या नावाने होणाऱ्या महोत्सवात मी यापूर्वी गायलेलो आहे. या वर्षी मी परत मला शौनकनी गायला सांगितलं. ही आमची गुरुचरणी सेवा असते. याच्यामध्ये बुवांनी जे संस्कार आम्हाला दिले त्याच्यामुळे आम्ही आज जे काय आहोत ते आहोत. त्यामुळे एक कृतज्ञतेची भावना असते आणि कामामधलं सातत्य हे शौनकनी जे जपलं आहे ते बुवांची सगळी परंपरा, संगीत परंपरा पुढे नेण्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. कारण सातत्याने काम करत राहिला तरच परंपरेत काही घडू शकतं, नाहीतर तात्पुरत्या फुलभाज्या असतात, त्या संपून जातात. तर तसं होऊ नये यासाठी बुवा कटाक्षाने सांगायचे की धीर धरून नेटाने काम केलं पाहिजे. ते संस्कार आमच्यात आहेत, त्याचा मला सार्थ अभिमान आहे. मला अतिशय आनंद होतो इथे गायची जेव्हा जेव्हा वेळ येते तेव्हा.
म्हणजे
पुणेकरांसमोर गायचं म्हणजे नवीन परीक्षा असते.
प्रेक्षकांना काय सांगाल?
गाण्यावर प्रेम करत राहा, गाण्याला समाजाचं सहकार्य मिळणं अत्यंत गरजेचं आहे. इथून पुढच्या काळात तर ते आणखीन गरजेचं होणार आहे. त्यामुळे गाणं आणि गाणारे कलाकार या दोन्हीवर तेवढाच जीव पुणेकरांनी आतापर्यंत लावलाय, तसाच तो पुढे लावत राहतील अशी आशा आहे.
शास्त्रीय संगीतामध्ये युवाही आहेत, त्यांचाही प्रकार प्रोग्राम त्यांना काय सांगाल?
मी कोणाला काही सांगण्या इतका मोठा नाही आहो, त्यामुळे मी काय सांगणार, त्यांनी त्यांची त्यांची मेहनत करावी आणि चांगला गाणं बजावणं, एक दर्जेदार गाणं बजावणं, संस्कार दिसणारं गाणं बजावणं करावं. आजकालच्या काळामध्ये आपला संपूर्ण अटेन्शन स्पॅन हा एक तीस सेकंदाचं रीळ बघण्यापर्यंत आलेला आहे. त्यामुळे त्याच्यातनं ते तोडून एक ठहराव असलेलं शांत आणि आनंद देणारं असं गाणं गायलं जावं, त्यांच्याकडून वाजवणं वाजवलं जावं अशी आशा व्यक्त करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.